नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
नीट घोटाळ्यातील आरोपी जलील पठाण व संजय जाधव यांच्या जामीन अर्जावर उद्याच म्हणजे शुक्रवारी सुनावणी. नीट घोटाळा प्रकरणात फरार असलेला आरोपी इरण्णा कोनगुलवार याने अटकपूर्व जामिनासाठी लातूरच्या जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये दाखल केलेला अर्ज न्यायालयाने फेटाळल्यानंतर न्यायालयीन कोठडीत असलेले आरोपी जलील पठाण व संजय जाधव यांनीही लातूर न्यायालयामध्ये जामिनासाठी 18 जुलै रोजी आपापल्या वकिलामार्फत अर्ज दाखल केले होते. त्यांच्या या जामीन अर्जावर आज 25 जुलै रोजी सुनावणी होणार होती. मात्र आज आरोपींच्या वकिलाने जामीन मिळण्याबाबतचे म्हणणे न्यायालयाला लेखी दिले. आज यावर कोणताही युक्तिवाद झाला नाही आणि सदर दोन्ही आरोपींच्या जामीन अर्जावरील सुनावणी पुढे ढकलण्यात आली असून आता यावर येत्या 30 जुलै रोजी सुनावणी होणार आहे, अशी माहिती सरकारी वकिलाने सायंकाळी दिली होती. त्यामुळे SK news Latur चॅनलने बातमी प्रसिद्ध केली. त्यानंतर तासाभरात रात्री 8 वाजून 50 मिनिटाला सरकारी वकिलाकडून माहिती आली की आरोपी जलील पठाण व संजय जाधव यांच्या जामीन अर्जावर उद्याच म्हणजे शुक्रवारी दिनांक 26 जुलै रोजी सुनावणी होणार आहे.